सुपुत्र सुद्धा अर्ज भरतायत, मोठे शक्ती प्रदर्शन केलं जातंय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री.
कुठच्या राज्यातले?
करणारी ही जाहिरात आहे आणि त्यामध्ये कुठेतरी पॉर्न स्टार कलाकाराचा वापर केला गेला असा आरोप भाजपकडून केला आहे.
बघा,
विश्वास आहे.
अमोलजींचा आज अर्ज भरलेला आहे. आम्ही मिरवणूक तर येतच आहे, आपण पाहत असाल. भूषणजी देखील आमच्या सोबत आहेत आणि महाविकास आघाडीचा महाविजय होणार हे निश्चित आहे maharashtra त.
रवींद्र वायकर कितपत मनाने उतरलेत मैदानात असं वाटतं?
बघा, त्यांच्याकडे तर आम्ही जास्ती लक्ष देत नाही. जे तिथे गेले, घाबरून गेले, त्यांच्याकडे लक्ष देऊन काय उपयोग आहे? आम्ही आमच्या उमेदवारांकडे बघतो जे लढत आहेत, वाघासारखे लढत आहेत आणि आपण पाहताय पूर्ण maharashtra हा महाविकास आघाडी सोबत आहे.
एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर आता जे काय आहे तर ते देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हटलं गेलं की उद्धव ठाकरे यांचा मला फोन आला आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हा अशी ऑफर मला देण्यात आली, अशा प्रकारचं.
बंड नाही, गद्दारी. मला वाटतं विश्वासार्हतेत आपण जर पाहिलं तर मी सतत सांगत असतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती एका बाजूला ठेवा आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण भाजप उभी करा, तुम्हीच पोल घ्या आणि maharashtra आणि देश कोणावर जास्ती विश्वास ठेवतो हे आपण पहा.
देवेंद्र फडणवीस खोटं बोलले असं तुम्हाला म्हणायचंय का? म्हणजे ज्या
असं अनेक लोक बोललेले आहेत, त्यांचे आजूबाजूचे पण बोललेले आहेत.
Aditya Thackeray, ज्या पद्धतीनं तुमच्या पक्षाची एक जाहिरात जी आहे करण्यात आलेली आहे, महिलांवरचा अत्याचार करणारी ही जाहिरात आहे आणि त्यामध्ये कुठेतरी पॉर्न स्टार कलाकाराचा वापर केला गेला असा आरोप भाजपकडून केला आहे.
बघा, मी याच्यात मला माहित नाही, आपण आत्ता पहिल्यांदा आपल्याकडून ऐकत आहे, अजून बघू ते काय बोलले ते. मी एकच सगळ्यांना सांगीन, प्रत्येक नागरिकाला सांगीन की ज्या ज्या नागरिकांना वाटतं या देशामध्ये की आपल्या संविधानाचं रक्षण झालं पाहिजे आणि लोकशाही टिकली पाहिजे, ज्या संविधानामुळे आपल्याला जे अधिकार आहेत ते मिळत असतात, त्यांनी इंडिया आघाडीला मतदान करावं, हेच मी सगळ्यांना सांगेन.
दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र सुद्धा अर्ज भरतायत, मोठे शक्ती प्रदर्शन केलं जातंय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री.
कुठच्या राज्यातले? इथे मुख्यमंत्री नाही, तिथे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, गद्दार यांचे नेते आहेत, बाकी काही नाही आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.